लेकरायचं शिक्षण चांगलं होईल, आमचे संसार ते मेंढरा मागं जायचं बंद होईल, हमाल्या करायचं बंद होईल. एवढं तर करा, थोडी तर उपकाराची जाणीव ठेवा. म्हणून फडणवीस साहेबाला एक शेवटचं सांगण्यासाठी आंदोलन उभं केलं आणि मी शपथ घेतली होती की माझ्या आयुष्यातील आणि धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचं आंदोलन असेल. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, मी आजही म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा, सर्टिफिकेट मिळेल. कधी मिळेल? एक आत्ता जे तुम्ही जिवंतपणाचं लक्षण दाखवलंय राज्यभरातून, हे जर माझा आवाज चालू असेपर्यंत, माझा श्वास चालू असेपर्यंत तुम्ही लोकांनी जर ठरवलं तर मी जिवंत असेपर्यंत सर्टिफिकेट मिळेल याची खात्री मी देतो. आणि जर साहेब, जर मी जरा आडेलच माणूस आहे, मला जे ओळखतात त्यांना माहिती आहे, जर माझा श्वास थांबला तर तुम्हाला सांगतो साहेब, नेपाळपेक्षा डेंजर परिस्थिती होईल आणि या महाराष्ट्रात एकही.